आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे ते क्षेत्र आहे रोहिणी घाट. रोहिणी घाट आणि राजघाट याचं नाव आहे, रोहिणी क्षेत्र नाव आहे. नर्मदा परिक्रमेमध्ये या घाटाचं खूप सारं महत्व येतं. आपल्या माहितीकरता या घाटावरती एकमुखी दत्ताचं सुंदर मंदिर आहे. टेंबे स्वामींनी या ठिकाणी चातुर्मास केलेला आहे. चातुर्मासामध्ये पूर्णपणे इथे थांबून त्यांच्या म्हणजे की पतित पावन अशा पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. घाटाचं तर निर्विवाद महत्व आहे, परंतु टेंबे स्वामींनी या ठिकाणी तपश्चर्या सुद्धा केलेली आहे. खाली जे मंदिर आहे आता रिव्हर्स वॉटरमुळे पूर्णपणे पाण्यामध्ये असतं. इथे ऋणमुक्तेश्वर महादेव आहे. ऋणमुक्तेश्वर महादेवाला आपण बसल्या जागेवरती या ठिकाणी वंदन करूया, नमस्कार करूया. ओम नमः शिवाय. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षे यमामृताय. ओम ओम जुम सा, ओम ओम जुम सा, ओम ओम जुम सा. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटी जळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव नमो पार्वती पते हर हर महादेव. त्याचबरोबर या ठिकाणी एकमुखी दत्तांचं स्थान आहे. आपण दत्तांना वंदन करूया. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचलं सर्वैः साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 पादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. परिक्रमावासी जे असतात म्हणजे की यात्रेला आलेले असतात, तर प्रत्येकाला वेगवेगळं असतं. कुणाला असं झालेलं असतं की मी यात्रेला घरच्यांनी बळजबरीने पाठवलंय, कोण आलेला असतो की बाबा मी फक्त भरलोय म्हणून आलोय. कारण अध्यात्म तीन लोकांचं आहे. म्हणजे अध्यात्मामध्ये माणूस येतो त्या अध्यात्मामध्ये फक्त तीनांचंच अध्यात्म आहे. तिघांचं कुणाचं अध्यात्म आहे सांगा? अध्यात्मामध्ये फक्त तिघ जण आहेत. कोण आहे? मनीष, कोण आहे अध्यात्मामध्ये तिघ जण? हा, बिलकुल बरोबर. अध्यात्म तिघांना विकून झालंय देवाकडनं. तिघं विकत घेणाऱ्यामध्ये हौशा आहे, गवशा आहे आणि नवशा आहे. माहिती आहे हौशा काय असतो? हौशा माहिती आहे काय काय असतो हौशा? हौशा असा येतो की त्याला हौसच असते. कोण म्हणलं चला इकडे यात्रेला, तो हौसेने आला यात्रेला, त्याला बोलतात हौशा. त्याला काही प्राप्त करायचं नसतं, पण तो हौशा म्हणून यात्रेमध्ये आलेला असतो. दुसरा असतो नवशा. काही लोकांना नवस करायची सवय असते, मैया माझं घर होऊ दे, माझं घर झालं मी पुढच्या वर्षी यात्रेला येईन. मग घर झालं, मग घर गेलं, मग आता घर झालं, मग मैयाकडे यात्रेला यायला पाहिजे. मग यात्रेला आला, मग नवस बोलला आता घर झालं, मुलाचं लग्न व्हायला पाहिजे. मग मुलाचं लग्न झालं, मग आता मुलाला मुलगा व्हायला पाहिजे. म्हणजे त्याचे नवसच संपत नाही, तो नवशा. आणि तिसरा असतो तो गवस्या. गवस्या म्हणजे काय? गवस्याला ना नवसाशी घेणं देणं असतं ना हौशाशी घेणं देणं असतं. तो गवसाला आलेला असतो की अरे हे 33,000 रुपये भरून 15 दिवस एवढे काढून तिथे जाऊन करतात काय? हे माधव गुरुजी ट्रिप काढतात, करतात काय? हे काय सोनं नाणं खातात का तिकडे? कुठे जातात, घाटावर काय करतात? तो गवसाला आलेला असतो की बाबा 15 दिवस या लोकांनी वेळ काढून हे लोक गेले तर ते तिथे जाऊन करतात काय, याच्यामध्ये त्याला आवड असते. आणि ते गवसे असतात. अध्यात्म या तीन लोकांचं, हौसे, गवसे, नवसे. तो जेव्हा अध्यात्मामध्ये येतो तेव्हा तो एक तो हौसे असतो, गवसे असतो, नवसे असतो. तुम्ही घरनं निघाले, तुम्ही पण या तीन फॅकल्टीमध्ये कुठल्या तरी एका फॅकल्टीमध्ये असाल, गवसे असाल, हौसे असाल किंवा नवशे असाल. परंतु ज्यावेळेला आपण मैयाच्या इथे येतो किंवा परिक्रमेचा आपण संकल्प उचलतो, त्या संकल्पामध्ये इतकी ताकद आहे, त्या अध्यात्मामध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही येताना हौशे, गवशे किंवा नवशे असता, पण त्याच्यानंतर फक्त दोनच स्वरूप राहतात, एक भक्त आणि प्रभू. म्हणजे जे तुमचे इष्ट असतील, जे आराध्य असतील तुमचे, ते आणि भक्त, म्हणजे देव आणि भक्त, याच्या पलीकडे दुसरं काही नातं उरत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला पुढे जायचं की बस देव आणि आपण एकच व्हायला पाहिजे, बाकी त्याच्या पलीकडे फक्त एक आहे. म्हणजे पहिला तो तीनामध्ये आहे, हौशा गवशा नवशामध्ये, नंतर मग तो दोघांमध्ये आहे, त्याच्यामध्ये देव आणि प्रभू आहे. तिसऱ्या वेळेला आल्यानंतर सगळंच अद्वैत व्हायला पाहिजे, द्वैत संपून जायला पाहिजे की मी वेगळा आहे आणि देव वेगळा आहे. मग दोन्ही एकच म्हणजे, आणि दोन्ही एकच म्हणून यात्रा होते त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थाने अध्यात्मामध्ये प्रवास करता. मग परिक्रमा कशा करताय? प्रत्येकाला पहिल्या दिवशीच्या सत्संगमध्ये आपण न्यू निसर्ग हॉटेलला होतो, त्या निसर्ग हॉटेलला आपण विचारलं प्रत्येकाला की का परिक्रमा तुम्ही करताय, का परिक्रमा करताय? प्रत्येकाने त्याच्या परीने उत्तर दिलं. म्हणजे प्रॅक्टिकल असं आहे की नर्मदा परिक्रमा किंवा कुठलीही परिक्रमा यात्रा करत असताना त्याच्या मागे तीन उद्देश आहेत. हे जीवन जगत असताना आपण तीन प्रकारची पापं करतो. ज्या पापामध्ये पहिलं पाप येतं ते अधम पाप, की जे प्रत्येकाच्या हातून करतं. ईश्वराला माहिती आहे की तुम्ही खाली गेले काही ना काही कारणाने तुम्ही खोटं बोलणार, आणि जर तुम्ही खोटं बोलणार तर ते पाप आहे. दुसरं पाप येतं याच्या व्यतिरिक्त की स्वतःच्या स्वार्थाकरता किंवा स्वतः करता एखाद्याला फसवणूक करणं, एखाद्याला मारहाण करणं, एखाद्याला दगा देणं, धोका देणं, या सगळ्या गोष्टी येतात त्या मध्यम पापामध्ये येतात. मग त्याच्या पलीकडे तिसरं पाप येतं ज्याला महापाप बोलतात, ज्या महापापामधून तुमची सुटका होत नाही. कधी कधी अधम पाप इतकं वाढतं की ते मध्यमवरती येतं, मध्यम पाप इतकं वाढतं की मग ते पूर्णपणे महापापावरती येतं. तुमचे जे इष्ट असतात, जे गुरु असतील, आराध्य असतील किंवा तुमचे ईश असतील, ते ईशांचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, देवाचं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे, तुमच्या गुरूंचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. म्हणून तुमच्या गुरूंनी तुमचं महापाप होण्याच्या अगोदरच तुम्हाला या ठिकाणी यात्रेला पाठवलं की जेणेकरून तुमचं पाप जावं. मग हे पाप जाण्याकरता देवाने सांगितलं की यात्रा करा जेणेकरून तुमच्याकडे पुण्यफळ निर्माण होईल. दुसरं कारण असं आहे की जसं यात्रा करत असताना नर्मदा मैयाच्या घाटावर स्नान करायचंय किंवा थोडंफार चालत जायचंय का, तर थोडे कष्ट आपल्याला व्हायला पाहिजे. ते कष्ट याच्याकरता आहेत की माझं मध्यम स्वरूपाचं जे काही पाप आहे त्या पापाचं मला प्रायश्चित्त घ्यायचंय. असं नाही की जाऊन नर्मदेमध्ये स्नान केलं, आता मागचं सगळं पाप पूर्ण झालं, आता उद्यापासून नवीन पाप करायला मोकळा, अगदी त्या क्षणापासून.
मग काय, मग सोपं काम झालं, पाप करायचं, यायचं नर्मदेत आंघोळ करायची, पवित्र व्हायचं, पुन्हा पाप करायला जायचं, असं नाहीये. तर प्रायश्चित्त घ्यायचं की आतापर्यंत मला अंदाजामध्ये मी जे काही पाप केलंय त्या पापातून माझी पूर्णपणे सुटका व्हायला पाहिजे. एकदाच संकल्पामध्ये आदम, मध्यम आणि महापाप काय आहे तुम्हाला थोडक्यात समजण्याकरता, रावणाने रामाच्या हातून वध झाला आणि त्याच्यानंतर रावणाची आत्मा पूर्णपणे तपश्चर्याला बसली. आज युगानुयुग रावण तपश्चर्या करतोय. त्रेतायुग निघून गेला, राम अवतार निघून गेला, पुढे द्वापार युग आलं, द्वापार युगामध्ये कृष्ण आले, महाभारत घडलं आणि महाभारत पण आता संपून गेले. रावणाकडे तरी शिव लक्ष देत नाही आणि फक्त शिवाच्या नावावरती रावणाची आत्मा तपस्या करायला बसली. आज पार्वतीला दया आली आणि पार्वती रावणाला म्हणजे विष्णूंना सॉरी शंकराला सांगते की तुम्ही तो रावण बसलाय त्याला शुभ आशीर्वाद द्या, जाऊन त्याला काही वर द्या, त्याचं पूर्णपणे त्याला मुक्तता द्या, त्याला मोक्ष हवा असेल तरी द्या. अहो युगानुयुगे तो तपश्चर्या करतोय. त्रेतायुग संपून द्वापार युग संपत आला आणि द्वापार युग संपत आला तरी तुम्ही त्याला अजून वरदान दिलं नाही. तर तो म्हणला त्याचं नाव पण काढू नको. शंकर पार्वतीला म्हणतात की त्याचं नाव पण काढू नको, का तर तो महापापी आहे आणि मला त्याला दर्शन पण द्यायचं नाहीये आणि वर तर खूप लांबचा राहिला. ती म्हणली अहो रावणाबद्दल मी बोलते, जो रावण तुम्हाला एवढा प्यारा आहे, त्यांनी एवढी तुमची भजनं केलेली आहेत, एवढी त्यांनी तुमच्याकरता योजलेलं आहे, त्या रावणाबद्दल तुम्ही असं बोलताय. ते म्हणले हो, म्हणून त्याचं नाव पण काढू नको, तो महापापी आहे. मग पार्वतीने म्हणले की महापाप म्हणजे नक्की काय, म्हणजे काय एवढं त्यांनी पाप केलं? त्यावेळेला भगवान शिवशंकर सांगतात की बघ, अधम, मध्यम आणि महापाप असे तीन प्रकार आहेत. अधम आणि मध्यमवाल्यांना त्यांचं त्यांनी प्रायश्चित्त घ्यायचंय, त्याच्यामध्ये त्यांनी यात्रा, परिक्रमा, पायी यात्रा म्हणजे पदयात्रा म्हणतात ती, वारी वगैरे या सगळ्या माध्यमातून त्यांनी स्वतःचे थोडेसे कष्ट वाढवले, स्वतःला थोडे कष्ट करून घेतले तर त्या पापातून त्यांची मुक्तता होईल. पण महापाप आहे ते महापाप नाही जाऊ शकत. मग ह्या सगळ्या गोष्टी प्रायश्चित्तामध्ये माणसाने केल्या तर तो पूर्णपणे सुखी होईल, पूर्णपणे त्याच्याकडे पुण्य प्राप्त होईल आणि तो महापापाकडे जाणारच नाही. पण रावण महापापी आहे, मी त्याच्याकडे जाणार नाही. मग त्यावेळेला पार्वती म्हणले की त्यांनी महापाप काय केलं ते तर मला सांगा की ज्याची महापापामध्ये घंटा होईल. त्याच्यावर तो म्हणला अरे त्यांनी सीतेला उचलून आणलं आणि किती म्हणजे की जे केलं ते कृत्य कसं केलं त्यांनी. मग त्याच्यावर पार्वती म्हणले अहो ते सीतेला त्यांनी घेऊन आला, पण त्यांनी सीतेचा सन्मान सुद्धा केलाय ना, आज तिच्यावरती कुठली जोर जबरदस्ती केली नाही, काही नाही. आणि तुम्ही तेच बघा द्वापार युगामध्ये त्या दुर्योधनाने त्या किती त्या द्रौपदीचे हाल केले, तिला केसाला धरून आणलं, सगळं आणलं आणि मग एवढ्या सगळ्या प्रजेसमोर तिला विवस्त्र करण्याचा प्रयत्न केला. पण त्या दुर्योधनाला तुम्ही माफ केलं, मग ते महापाप नाही का? त्या दुर्योधनाला तुम्ही माफ केलं, त्याला तुम्ही गती दिली, त्याला पुढे जन्म पण दिला आणि मग यांनी त्या स्त्रीचा सन्मान केला, सीतावरती कुठली जोर जबरदस्ती केली नाही, तरी सुद्धा तुम्ही रावणाला का माफ करत नाही? त्याच्या वेळेला भगवान शिवशंकर पार्वतीकडे बघून हसले आणि म्हणले की नीट प्रसंग आठव, द्रौपदीला ज्यावेळेला घ्यायला गेलेला होता त्यावेळेला तो पूर्णपणे दुर्योधन होता आणि दुर्योधन स्वतः सगळ्या गोष्टी करत होता, त्यांनी कुठला सहारा घेतला नव्हता. परंतु रावण ज्यावेळेला सीतेला घ्यायला घेतला त्यावेळेला त्यांनी साधूचं रूप घेतलेलं होतं, त्यांनी साधूला बदनाम केला, त्यांनी साधूवरती कलंक लावला आणि साधूवरती कलंक लावायची काही आवश्यकता नव्हती. तो फक्त रावण म्हणून गेला असता तर मी त्या क्षणाला त्याच वेळेला तो मेला, त्याच वेळेला त्याला मोक्ष किंवा त्याला गती जे काही त्याला हवंय ते त्याला प्राप्त करून दिलं असतं. परंतु त्यांनी गैरउपयोग केला, त्यांनी साधू तत्वावरती कलंक लावला.
तर भगवान शिवशंकर असं म्हणतात की महापाप ते आहे की तुम्ही ज्यावेळेला दुसऱ्याचं चरित्र वापरताय, दुसऱ्याच्या नावाखाली आपल्या पावत्या खपवताय. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही अशा सगळ्या गोष्टी करताय की ज्याच्यामध्ये दुसऱ्याला कलंक लागतोय. तर कलंक लावणं म्हणजे थोडक्यामध्ये आपल्या पद्धतीने घ्यायचं झालं तर कुणाची निंदा करणं हे महापापामध्ये येतं. अशा प्रकारची निंदा जर आपण कुणाची केली तर 100% आपल्याला अशा 100 तीर्थयात्रा केल्या तर जेवढं पुण्य मिळेल ते पुण्य सगळं तुमचं ते पाप धुण्यामध्ये जाते. तर रोहिणी घाट आपल्याला संदेश देतो की तुम्ही कुणाही प्रकारची कुणाची निंदा करायची नाही आणि आजपासून हे ठरवायचं की बस तारीफ कुणाची करा, स्तुती सर्वांना प्रिय आहे, स्तुती प्रिय, सगळ्यांना काय आवडतं, वनस्पतीपासून लहान मुलापासून अगदी वयोवृद्ध माणसापर्यंत सगळ्यांना स्तुती आवडते. बघा म्हणलं तुम्ही सगळे खूप छान दिसताय, बघा कसे हसायला लागले सगळे. नाही खरंच छान दिसताय तुम्ही. मी स्तुती म्हणजे स्तुती पण करतोय आणि खरंच तुम्ही छान दिसताय. आणि खरंच तुम्हाला नर्मदा मैयाचा प्रभाव बघायचा असेल ना तर दररोज सकाळी ज्या वेळेला तुम्ही येता त्याच्यावर तुमची एक सेल्फी काढा आणि प्रत्येक दिवसाचा तुम्ही तुमचा चेहरा ऑब्झर्व करा. एक शेवटला पॅटर्न येईल की तुम्ही पहिल्या दिवशी कसे होते आणि 15व्या दिवशी परिक्रमा करून झाल्यावर तुमचा चेहरा किती तेजोमय. प्रत्येक गोष्ट जी आहे ना ती आपल्या साक्षीने बघा, आपला स्वतःचा अनुभव घ्या, तो तुमचा अनुभव असेल, तुमचे 15 फोटो हाच तुमचा अनुभव असेल. आणि आवर्जून माझी म्हणजे की असं कंपल्शन नाहीये कारण शेवटी तुमची प्रकृती आहे, पण नर्मदा मैयाने इथपर्यंत पुण्यवान तुम्हाला केला ना की तिच्या पदरामध्ये तिने घेतलंय. आंघोळ करायला काय लाजतं, काय कौतुक सांगता तुम्ही प्रत्येकाने, म्हणजे खूप तुम्ही मॅच्युअर्ड आहात. म्हणजे अगोदर 2 डोस द्यावे लागतात परिक्रमा सुरू होताना. का हो? रेणुका हॉटेलला म्हणजे त्या निसर्ग हॉटेलला सत्संग होतो, त्याच्यामध्ये त्यांना 2 डोस द्यावे लागतात, त्यावेळेला ते व्यवस्थित चालतात. तुम्हाला एकही डोस द्यायची गरज नाही वाटत, म्हणजे सगळे खूप सुंदर आहे, खूप चांगले आहे. पण एवढं आल्यानंतर कद्रूपणा नका करू, म्हणजे काय होईल ते मैया बघून घेईल. म्हणजे 99.99 प्रत्येक जण स्नानाला पाहिजेत नाही. आणि कुणालाही आमंत्रण तुम्हाला काही पत्रिका छापून देऊ का की इथे आंघोळीला यायचंय म्हणून? आम्हाला माहिती नव्हतं. आणि आम्हाला माहिती नव्हतं, 15 दिवस मी सांगतोय की तुम्हाला तुमचं एक म्हणजे की गाऊन बरोबर ठेवा किंवा तुमचे भिजलेले कपडे बरोबर ठेवा, जे परिधान करून तुम्हाला उडी मारायचे. व्यवस्थेमध्ये बघाल तर टेंट सुद्धा घेऊन आलेले आहे, कमिटी टेंट सुद्धा घेऊन आलेली आहे. म्हणजे एवढी सगळी सेवा असताना तुमची काय कौतुक आहे? परत काय एवढी काय थंडी नाही आता, ऊन आहे, म्हणजे तुम्ही बाहेर आलात तर लगेच बरं वाटेल. तर उद्यापासून कौतुक सोहळा बंद. आणि या कौतुक सोहळ्यावरती एक सत्संग देईन तुम्हाला आजच्या दिवसभरामध्ये, तो ऐकल्यानंतर तुम्ही स्वतःच कौतुक बंद करा. करायची आरती? तुमचं कौतुकच करतोय मी, सगळ्यांचं स्तुतीच करतोय. तुम्ही असं म्हणजे बिलकुल माझं हे नाही, माझं बोलण्याचा टोन याच्याकरता आहे की माझी तुमच्याकडनं ही अपेक्षा नाही की तुम्ही वाट बघावी की तुम्हाला कोणी आमंत्रण देईल. मैया दिसले की स्नान केलंच पाहिजे. कैलास ज्यावेळेला जेवणाचं घेऊन येतो कोणाला सांगावं लागतं का या जेवायला? लाईनीमध्ये सगळे उभे राहतात, बिलकुल राहायलाच पाहिजे. मग स्वार्थामध्ये मागे नाही राहत ना तर परमार्थात पण मागे राहू नका. जसं स्वार्थ करता तसं परमार्थ करा. काल आपण धर्म केला बघितलं ना, अख्खा omkareshwar तुमच्याकडे असं डोळे टकारून बघत होता, सगळ्यांच्या हातातले मोबाईल तुम्हाला शूट करत होते.
का तर तुम्हाला ते स्वरूप प्राप्त झालेलं होतं, त्या स्वरूपामध्ये तुम्ही होते आणि त्या स्वरूपामध्ये तुम्ही असल्यामुळे तुमच्यावरती कॅमेरे होते. एरवी वाजत गाजत जा कोण फोटो तरी काढतो का बघा तुमचा. आज omkareshwar ला तुमची शूटिंग निघत होती का तर तुम्ही त्या स्वरूपामध्ये, मग त्या स्वरूपामध्ये आहे ना तर परमार्थ पण जोरात करा, स्वार्थ बरोबरच करा, जेव्हा पण भरपूर, गाडीमध्ये खाऊ दिलेला आहे तो पण भरपूर खा, स्वार्थामध्ये पण मागे नाही राहायचं. मग स्वार्थात मागे नाही ना, परमार्थात पण मागे नाही पाहिजे आणि मागे राहून देणारच नाही तुम्हाला. शिट्टी वाजवून वाजवून पुढे घेऊन जाऊ तुम्हाला.